आपल्या आईच्या नावावर ऑर्केस्ट्राचा परवाना असलेल्या Savali Barमुळे गृहराज्यमंत्री Yogesh Kadam हे नुकतेच अडचणीत आले होते. आज त्यांनी ऑर्केस्ट्राचा तो परवाना परत केला, पण resto bar आणि हॉटेलचा परवाना कायम ठेवल्याची माहिती मिळाली आहे. ज्या व्यक्तीला Savali Bar चालवायला दिला होता त्यासोबतचा करारनामा याआधीच रद्द करण्यात आलाय. Savali Barचा मुद्दा ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Anil Parab यांनी विधान परिषदेत उपस्थित केला होता आणि त्यावरूनच विरोधकांनी Yogesh Kadam यांच्या राजीनाम्याची मागणी लावून धरली होती. आता Yogesh Kadam यांच्यावर पुन्हा एकदा टीका करून Anil Parabनी चोरानं चोरीचा माल परत केला असं म्हटलंय.
परवाना परत केला याचा अर्थ त्यांनी हे मान्य केलेलं आहे की माझ्या डान्स बार माझ्याकडे अवैध काम चालू होतं. जर अवैध काम चालू नसेल तर परवाना परत करायचं कारण काय होतं? कारण सुरुवातीपासून ते सांगत होते की माझ्याकडे ऑर्केस्ट्रा चालतो आणि त्याचा परवाना माझ्याकडे आहे. ही कारवाई ह्यांच्यावर का होत नाही? राजकीय दबावाखाली पोलीस आहेत आणि म्हणून यांच्यावरती मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब कारवाई करावी. तसंच Yogesh Kadam यांचा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतलाच पाहिजे. त्याचं कारण असं आहे, नाहीतर तुम्ही हतबल आहात हे चित्र maharashtraत जाईल आणि मुख्यमंत्र्यांनी हतबल असू नये.